MDM app बघा, पोषण आहारची माहिती भरण्यासाठीचा जो ॲप आहे त्याची OTP sending फेलचा मेसेज येत होता, तर त्यासाठी आपण याच्या आधी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही फॉलो करायचा आहे, ॲप सेटिंग करून घ्यायची आहे. बरं, एवढं करूनसुद्धा जरी प्रॉब्लेम येत असेल तर तुमचं एनरोलमेंट अपडेट नाही आहे, तर एनरोलमेंट अपडेट कशा पद्धतीने करायचं ते आपण आज पाहणार आहोत. मागचा जो व्हिडिओ आहे तो मी कमेंट बॉक्समध्ये टाकून देईन, त्याला तुम्ही क्लिक करून ते बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो व्हिडिओची लिंक मी पाठवून देईन, तुम्ही बघितलं नसेल तर अजूनही बघू शकता. तर बघा, या ठिकाणी मी या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला परत रिपीट करून देईन की OTP सेंडिंगचा प्रॉब्लेम कशा पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर बघा, जेव्हा तुम्हाला OTP येत नाही आहे ॲपला, तर तुम्हाला इथे जायचं आहे आणि इथे सर्च करायचं आहे. MDM पोर्टलला तुम्हाला लॉग इन करावं लागेल. बघा, MDM पोर्टलला गेल्याच्यानंतर बघा बऱ्याचपैकी काय होते माहिती आहे का, एक तर तुम्ही डेस्कटॉप साईटमध्ये काम करत नाही, मोबाईल साईटमध्ये तुम्ही काम करत आहात. आता या ठिकाणी युजर ID, शाळेचा UDISE number आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर हा कॅप्चा टाकायचा आहे तुम्हाला आणि लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, इनव्हॅलिड युजर ID आणि पासवर्ड तो म्हणत आहे, तर आपण परत त्याला रिलोड करू. रिलोड केल्याच्या नंतर या ठिकाणी आपण परत टाकूया. ओके, 3903 कॅप्चा AD आणि लॉग इन. ठीक आहे, लॉग इन केल्याच्या नंतर आता परत लॉग इन झालं आहे बघा. आता बघा, सबमिट केल्याच्या नंतर बऱ्याच जणांना इथे फक्त मेनू हा शब्द दिसत आहे, तर या मेनूला क्लिक जरी केलं ना तुम्ही, या मेनूला जरी क्लिक केलं नाही ते या मेनूला क्लिक केल्याच्या नंतर इथे ॲप सेटिंगमध्ये गेल्यावर MDM ॲपला जा. MDM ॲपला गेल्याच्या नंतर या ठिकाणी बघा सगळे ॲप दिसत आहेत तुम्हाला. आता कोणत्या मोबाईलला तुमचा प्रॉब्लेम जात आहे तर त्या मोबाईलला इथे चेंज डिव्हाइसला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, चेंज डिव्हाइसला क्लिक केल्याच्या नंतर मग तुम्ही ॲपमध्ये जा, UDISE number टाका, मोबाईल नंबर टाका आणि OTP send करा. OTP 100% येईल. बरं, एनरोलमेंटचा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना जात आहे, तर एकदा तुम्ही चेक करून घ्या की तुमची एनरोलमेंट टाकलेली आहे की नाही. तर ती एनरोलमेंट चेक करण्यासाठी तुम्हाला मेनूमध्ये जायचं आहे. ठीक आहे, मेनूमध्ये आता ही मोबाईल साईट आहे जी मोस्टली बरेच जण वापरतात. इथे एनरोलमेंटमध्ये जा आणि खाली एनरोलमेंट म्हणून एक टॅब आहे बघा, त्या एनरोलमेंटला क्लिक करा. बघा, त्याला क्लिक केल्याच्या नंतर इथे बघा 2024-25 मार्च महिन्याची, आता मार्च महिना सुरू आहे, आता माझी भरलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला तुमची पटसंख्या टाकायची आहे. आता जर टाकलेली नसेल तर आत्ताची टाका. तर इथे पटसंख्या टाकल्याच्या नंतर इथे अपडेट आणि फॉरवर्ड करायची आहे, फायनलाइज करायची आहे, अपडेट आणि फायनलाइज.
अपडेट अँड फायनलाइज झाल्याच्या नंतर ही पटसंख्या BO log इनवरून ॲप्रूव्ह होणे गरजेचं आहे. BO log इनवरून ॲप्रूव्ह होणे गरजेचं आहे. जर BO log इनवरून ॲप्रूव्ह नाही झाली तर हे अशा पद्धतीने मेसेज येईल आणि तुम्हाला OTPचा असाही प्रॉब्लेम येऊ शकतो. बघा, the enrolment student requested is still pending approval from the block officer. त्याच्यामुळे तालुक्याचं जे काम करतात MDMचं त्यांना सांगा आणि त्यांच्याकडून ही ॲप्रूव्ह करून घ्या. ठीक आहे. तर एनरोलमेंटचा हा प्रॉब्लेम होता. सगळ्यांनी आपली एनरोलमेंट व्यवस्थित टाकून घ्या. ती दरवर्षी वर्षातून एकदाच टाकायची असते, तर ते आपण आधीच काम केलेलं बरं असते, नंतर मग ह्या गोष्टींचे प्रॉब्लेम येत नाही. आणि एकदा टाकून झाल्याच्या नंतर मग तुम्ही MDM ॲपमध्ये माहिती भरू शकता. बरं, MDMमध्ये माहिती भरत असताना कधी कधी प्रॉब्लेम जर आला तर थोड्या वेळाने ट्राय करा, थोड्या वेळाने ट्राय करायचं आणि नंतर मग परत माहिती भरायची. जसं इथे रोजची हजेरी तुम्ही भरता, 9:30 वाजल्याच्या नंतर तुम्ही कधीही ती भरू शकता. ठीक आहे. इथे ती थोडी जंप करत असते साईट, जंप करून झाल्याच्या नंतर थोड्या वेळाने तुम्ही आलात तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. किंवा कधी कधी क्लिअर कॅचे करत जा ॲपचा, ॲपला दाबून ठेवायचं, ॲप इन्फोमध्ये जायचं, ॲप इन्फोमध्ये गेल्याच्या नंतर इथे खाली क्लिअर डाटा म्हणून असते किंवा क्लिअर कॅचे असेल, क्लिअर डाटाला जाऊन इथे क्लिअर कॅचे करत चला आणि ओके करा, म्हणजे ॲप व्यवस्थित चालतो. ठीक आहे, कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पोषण आहाराची माहिती भरायची आहे. काही प्रॉब्लेम आल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय, टेक केअर.